आरोही चाललेली वरती.
मजा आली मला, बिलकुल भीती नाही वाटली. हँगिंगचे वगैरे जे शोपीस होते ना ते घेतलेले. आम्ही ठरवलं आम्ही पेडल बोट मध्ये बसणार. एवढं रॉयल आहे ना तिथं. तर आम्ही ना भुतिया विलेज मध्ये आलेलो आहे. टेस्टी maggie, चुल्यावरची maggie, वाळवंटातली maggie.
ती ओली.
तर यांनी मला सांगितले राखेने ना लवकर निघालते पातेलं.
हा,
तर रात्रीला आहे ना खूप वेळपर्यंत ते प्रोग्राम वगैरे चालला, म्हणजे रात्रीच्या दहा वाजेपर्यंत. पण त्याच्या आधीच आहे ना मला खूप जास्त झोप यायला लागली होती, म्हणून मी टेंटमध्ये आले आणि झोपून राहिले होते. ॲक्च्युली हा टेंट आमचा नाही आहे, हा टेंट ऋषी आणि त्या भैयाचा आहे. आम्ही साईडच्या टेंट आम्ही साईडच्या टेंटमध्ये होतो.
मग तुम्ही आमच्या घरात काय करताय? Get out.
मला ना ऋषीकडून फोटो वगैरे घ्यायचे होते म्हणून मी इकडे आले. आणि आता आम्ही सकाळी सकाळी तयार झालेलो आहे मस्तपैकी, कारण की आज पण आम्हाला फुल डे फिरायचं आहे. आणि ते ऋषीने डिसाईड केलेलंच असेल कुठे फिरायचंय, काय फिरायचंय. हॉन्टेड विलेज कुठेतरी म्हटलं ना तू?
हा, तिथं जायचंय. आणि पहिले ना ते बोटचं म्हटलं ना ऋत्विक कुठेतरी, ते बघून एकदा नाश्ता करू.
हां,
नाश्ता केल्यावर मग डोकं चालेल पुढचं की काय पुढचे प्लॅनिंग करायचे.
किती वेळचे बोलवताय ते आपल्याला नाश्त्यासाठी?
हा, पण मग सगळे सोबत जाऊन आता आवरलंच नाही त्यांचं ऑलमोस्ट.
येस, मग मस्त पोटभर नाश्ता करू. म्हणजे ना लवकर जेवण नाही लागलं पाहिजे एवढं सर्वांनी नाश्ता करा, असा पोटभर एकदम. <laughs> फ्रीचा नाश्ता आहे,
एवढा पण नाश्ता नाही देणार ते, अनलिमिटेड नाही ना.
अनलिमिटेड नाही आहे,
काल थोडी अनलिमिटेड होता.
जेवढं देतील तेवढंच मग.
मग गरीब गरीबानी खाऊन घेऊ आपण.
तर आता आम्ही नाश्त्यासाठी आलेलो आहे आणि नाश्त्यामध्ये पोहे, उपमा आणि ब्रेड आणि बटर आहे. मस्त आहे, पोह्यांची पण टेस्ट भारी आहे, उपमा पण मस्त आहे आणि ब्रेड बटर तर नॉर्मल आहे पण भारी आहे. मी दोन दोन चमचे का घेतलेले, एका ते अडकलेला आता.
एक घरी न्यायचा असेल तुला.
हम्म, खाऊन घ्या आता पटपट, पोटभर खाऊन घ्या. काय सर्वांनी नंतर मागायचं नाही जेवायला, पोटभर खा रे.
खाऊन घे रे, अनलिमिटेड आहे बरं का. आता ना हर्षद ट्रिपवर ना आलेला आहे बघा, आणि आम्ही आता हर्षदला Video call केलेला आहे.
Continue for eight hundred meters.
हर्षदचं एवढं पोट दुखतंय माहिती का, बट हर्षदचं अभिनंदन करावं लागेल कारण हर्षदला पंच्याऐंशी टक्के मार्क पडलेले आहे. टाळ्या पोरो, टाळ्या. ओ, अरे तुम्ही गाडी चालवा, तुम्ही नका टाळ्या मारू. हर्षद कॉंग्रॅच्युलेशन. रडतो का बरे, रडतो का बरे, रडतो का बरे?
खुशी की आंसू आहे, जास्त पैसे जास्त मार्क पडले
खुशी की आज नाहीये, पोट दुखतंय त्याचं. आपण इकडे फिरायला आलो म्हणून नाही ना. खरं खरं सांग, खरं खरं सांग.
त्याला पांढरं मीठ द्या म्हणा थोडासा गरम पाण्यामध्ये.
मम्मी अरे ते अरे देऊन ती पांढरं मीठ द्या म्हणे त्याला गरम पाण्यामध्ये. ए हर्षद, आपण इमॅजिकल जाऊ, जाऊ दे आल्यावर. रडू नको बाला. तू गेला ना ट्रिपला, आम्ही रडलो होतो का तू ट्रिपला गेल्यावर? हा, ट्रिपचे ब्लॉग टाकले का?
ब्लॉग टाकले म्हणा ट्रिपचे.
मग कधी टाकणार आहे? हर्षद आहे ना व्हिडिओ कॉल वरतीच रडायला लागलेला आहे. कसं रडतोय. जाऊ दे, बाय. तू केली ना तुझी ट्रिप एन्जॉय, आम्हाला पण करू दे ट्रिप एन्जॉय. मग आपण इमॅजिकल जाऊ, तुला उंट घेऊन येतो आम्ही छोट.
चिव तुला उंट उंट घेऊन येतो रे चिव इकडून. हा, सगळे टाकले.
का आणायचं तुला?
काहीच नाही. आम्ही येऊ का नको? आम्ही येऊ का? <laughs> कसं रडतोय हा? हा? झालं का रडून?
फायनली आता आमचं आहे ना डन झालेलं आहे. पॅरासायलिंग करायची आम्हाला आणि आता आहे ना ते तिकीट वगैरे काढू लागलेले. येईल मजा येणार आहे आणि फाटणार पण आहे.
मजा ही मजा ही.
आणि किती भीती वाटणार आहे. फक्त पायाला वेळाला लागलं नाही पाहिजे बास, बाकी तुम्हाला जिथं उडवायचं तिथं उडवा. कारण की मला आहे ना हाईटची भीती नाही वाटत, अशी उडायची पिडायची भीती नाही वाटत, पण फक्त लागायची भीती वाटते.
मी तर फर्स्ट टाइम ट्राय करणार, फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे मी.
हा मी पॅरा मोटरिंग केली होती एकदा, तेव्हा पण मला लय मज्जा आली होती. आता याला पण आहे ना खूप मजा येणार आहे. हे बघा त्या साईडला आहे ना ते पॅराशूट वगैरे ओपन करताय. त्या साईडला ना स्टार्ट पण झालेलं आहे. ते अशी गाडीला बांधतात आणि ते उडवतात. वाव, ए सोलो आहे म्हणजे आपण एकटं राहणार तिच्यात. आताच भीती वाटायला लागली ते बघून.
ए किती वर येते बाप.
<laughs> तर आता आम्ही इथे आलेलो आहे जिथे आम्हाला पॅरासायलिंग करायची आहे आणि सर्वांचेच काढले ना रे तिकीट, सर्वांना करायचंय. पण पहिले मी नाही जाणार आहे, पहिले कुणाला तर दुसऱ्याला पाठवणार आहे. पहिले मी बघून घेईल कसं आहे, मग त्याच्यानंतर मी जाईल. पहिले सर्व बॉईज तुम्ही करून घ्या, नंतर मग आम्ही दोघी करू. सर्वात आधी ना ऋषी जाणार आहे करायला. तुला तर हाईटची भीती हाईटची भीती वाटते ना तुला तर?
फटरी तो मेरी भी आहे. हा, तीच तर घालवायची आहे.
ओके, बेस्ट लक. आता ऋषीचं तर झालेलं आहे, आता आहे ना अक्षय चाललेला आहे. <laughs> नॉर्मली भागणार ना म्हणून.
मॅरेथॉन मध्ये पळत तसं.
<laughs> पळ फास्ट पळ,
मॅरेथॉन भाग.
चालला आता अक्षय. ये चलो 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 भागो. वाव उडाला. चल आता मला जायचंय आणि मला लय भीती वाटते.
स्ट्रेट उभं राहावं लागतं का?
आता आरोही चाललेली वरती. आरोही ऑल the best. आता आमच्या आरोही मॅडम जाणार आहे ढगात. गेली. <laughs> आरोहीला आता तिचा एक्सपिरियन्स विचारू कसा होता. Was your experience?
Yes,
Yes का येस?
लय मजा आली मला, बिलकुल भीती नाही वाटली. मला कळालं पण नाही मी कधी वरती गेले आणि कधी खाली आले. पहिले पहिले आम्हाला आहे ना ते करायला खूप जास्त भीती वाटत होती, पण नंतर म्हणजे जेव्हा आम्ही वरती गेलो ना तेव्हा कळालं की यार यामध्ये ना खूप मजा येते. एकदम वरतून जो व्ह्यू दिसतो ना एकदम भारी, इतकं एकदम असं मस्त प्लेन वाळवंट दिसतं दूर दूर पर्यंत आणि वरतून जो व्ह्यू येतो ना एकदम भारी. असा जो सोनेरी सोनेरी जो वाळवंटाची जी माती असते ना ती अशी येलोइश असते थोडीशी, आणि ती वरतून बघितली ना की एकदम सोनेरी सोनेरी दिसते, त्यामुळे ना एकदम भारी दिसतं. आता आम्हाला ना ही गाडी चालवायची आहे. ये
तर त्यांनी ना आता ही बाईक आमच्या हातात दिलेली आहे. बघा या साईडला ऍक्सिलेटर आहे आणि या साईडचं ब्रेक आहे. मजा तर येते. अरे ये पुढे ना पुढे. अक्षय भाई फुल फॉर्म मध्ये.
तर आता ऋषी आणि मी गेले होते ना त्या बाईकवर, लय मजा येते तिच्यावर, मस्त आपल्याला चालवायला भेटते. पण मला एकटीला जायचं एवढा इंटरेस्ट नव्हता म्हणून मी ना ऋषी आणि मी गेलो होतो. आता आम्ही सर्वांनी या बाईकवर फोटोशूट वगैरे केलेले. तर आता आम्ही आलेले गडीसर लेकला. तर इथे ना सर्व शॉपिंग साठी असे मस्त राजस्थानी कडे वगैरे ठेवलेले सर्व. लेकच्या साईडलाच आहे ना इतकं सुंदर मंदिर आहे ना महादेवांचं. तर आता आम्ही ना दर्शन वगैरे घेतलेले आणि इकडे बघा ना लेक आहे डायरेक्ट. ही अशी विंडो आहे आणि त्यामध्ये आम्ही उभं आहे आणि साईडला डायरेक्ट लेक आहे. हे बघ ना माशी, बघ माशी आहे तिच्यात. वाव. आता ऋषी ना माशांना मुरमुरे टाकतोय. ए वाव, खाताय ते, आले आले आले. वाव, आपल्याला बोट मध्ये बसायचंय का?
बसू ना.
बसायचंय.
मग बोट मध्ये बसल्यावर खाऊ घालू ना मस्त, है ना?
बाकीचे मेंबर कुठे गेले पण आपले?
काय माहिती फोटो काढत असतील ते.
किती आले?
वाव, बघ ना किती मासे आले.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ए वाव. आम्ही खायचं म्हणलो तर म्हणे नाही नाही आपण पहिले बोटिंग करून ये ना. आता काय हे इथे कुठे घुसला?
अरे फ्रीज मॅग्नेट बघतोय मी, हे छान वाटतंय.
दाखव काय. हा
अरे नाव मिटलेलं आहे राव. इसमें नया नहीं क्या? कुछ नया नहीं?
शॉपिंग म्हटलं की ऋषीला लय जोर येतो असा फास्ट. उंटाचा घे ना मस्त. ए हे भारी वाटतंय हे असे उलट.
तर आम्ही ना फ्रीजला लावण्यासाठी मॅग्नेट पण घेतले. हे बघा, एक पादारुसा घेतलेलं आहे आणि एक खम्मा घेणी घेतलेलं आहे. मी आता जिथं जाणार आहे ना तिथं असे फ्रीज मॅग्नेट घेणार आहे. म्हणजे मी जिथं जिथं फिरलोय ना मला ते फ्रीजवरती त्या आठवणी राहतील. हे बघा, तुम्ही ट्रिपला गेले ना काही घेऊ नका घेऊ, पण तुमच्याकडे जर फ्रीज असेल ना तर असे मॅग्नेट घेत चला, कायम स्वरूपाची आठवण असते.
हा आम्ही नवीन घरात ठेवायला आहे ना अशा एस्थेटिक गोष्टी वगैरे घेतोय, म्हणजे किती सुंदर वाटतंय ना ते, एकदम भारी असं ट्रेडिशनल.
हे लास्ट टाइम आहे ना मला एक्सपो मध्ये पण आवडलं होतं, तेव्हा मला आरवीने घेऊ दिलं नव्हतं. मग मी तिला लगेच दाखवलं, म्हटलं ते बघ आपण तिथं बघितलं होतं ते.
हम्म
आता थोडी बार्गेनिंग करू आणि घेऊन टाकू. याची जोडीदार पण आहे एक, ते पण बघू. तर एंट्री जिथं करणार आहे ना आपण आपल्या ड्रॉइंग हॉलच्या तिथं, म्हणजे मेन हॉलच्या तिथं, तिथं मला असं वाटतं हे खूप छान दिसतं.
खूप सुंदर आहे ना ते, मस्त दिसते.
हा हे घेऊ, हे एक आणि अजून एक बघू आणि बेस्ट बार्गेनिंग करून घेऊन टाकू.
हे भारी वाटते, त्यावर डायमंड वगैरे पण आहे थोडंफार डिझाईन पण आहे.
हे एकच घ्यायचं का मग? एकच घ्यायचं की हे?
हा एकच घेऊ.
पण मला हे पण आवडलंय.
हे पण आवडलं का? पण मग ते मिसमॅच वाटतंय रे, ते मिसमॅच वाटतंय रे, साईड साईडला मिसमॅच वाटतंय.
और और है क्या? और लाए ना बताओ ना इसका मॅचिंग. हा हे छान वाटतंय.
हा हे जोडी छान वाटतंय ना ही, हे मस्त वाटतंय ऋषी असं.
हे आपण आहे ना कॉर्नर टेबल पण करतोय ना, तर कॉर्नर टेबलवर पण छान वाटेल.
हा हो हा आणि ती बाई घेऊ.
मग हे दोन घेऊन टाकू आणि हे हा हे तीन.
ठीक आहे,
आता ना आम्ही तिथं हजारला आहे ना तीन आयटम घेतलेले. आणि हा फॅन बघा ना, हा फॅन पण किती क्यूट आहे, पण हा नाही घ्यायचा आहे.
चालतो पण तो.
हा ऑन पण होतो तो, क्यूट आहे तो, पण तो नाही घ्यायचा आपल्याला.
पण त्यापेक्षा आहे ना तुला गोड दिसतोय ते, एक टोपी घातलेली ना, लय इतकं भारी वाटतंय ना.
<laughs>
आणि मेन म्हणजे ती टोपी पण अशी रंगीत आहे आणि हे पण असं रंगीत रंगीत आहे, लय भारी दिसतंय.
मग इथं फोटो क्लिक कर एक.
हा वाव मस्त येईल. थांबा इथं. आता आम्ही ते हँगिंगचे वगैरे जे शोपीस होते ना ते घेतलेले आणि आता आम्ही चाललेलो आहे बोटिंग करायला.
ना मस्तपैकी सह्याद्रीचं असं आहे ना नावाचं हे नाही का, नाव वगैरे टाकून हे बनवून घेतलेले आणि एक हर्षदसाठी हर्षदच्या नावाचं पण बनवून घेतलेले.
हा
सह्याद्रीच्या आपल्या सगळ्या पोरांसाठी घेतलेले त्या हाताचं बनवून असं नाव येईल बघा सह्याद्री. स्पेलिंग बरोबर आहे ना, एकदा बघून घेऊ. सह्याद्री हर्षद बरोबर आहे.
हो बरोबर आहे.
ते आपण बोटिंग करून येऊस तर ते रेडी करून ठेवताय.
आता आम्ही सेफ्टी जॅकेट घालून घेतोय.
ते जॅकेट तेवढे काही चांगले नाही आहे, बट ठीक आहे चलो.
चला सेफ्टी
सेफ्टी सेफ्टीसाठी इम्पॉर्टंट आहे.
पेडल बोट वगैरे पण आहे, पण पेडल बोट मध्ये ना फक्त चारच लोक बसतात, म्हणून आम्ही ना ती मोठी बोट घेतलेली आहे जिच्यामध्ये फक्त आपण मस्त बसायचं, ते फिरवतील आपल्याला. तर आता आम्ही बोट मध्ये बसलेलो आहे. पहिले आम्ही ना ते आयत्या बोट मध्ये बसणार होतो मस्त, तर आता आम्ही ठरवलंय आम्ही पेडल बोट मध्ये बसणार.
हो अरे मॅडम मारा ना पॅन्डल मारा ना, तिकडे मॉडेल फोटोशूट चालू आहे तेच बघत बसल्या.
मला लय आवडली तिच्यातली एक.
तुला तुला मुलगी आवडून काय फायदा, मला आवडली तर वेगळी गोष्ट आहे.
काही फायदा नाही ना, पण मग मी बघू लागली तिला. आम्ही इकडं तिकडं फिरत होतो, आता फायनली आमचं मिलन झालंय.
ढिसक्या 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 मिलन हो रहा है, मिलन मिलन हो रहा है.
मिलन, त्रिवेणी संगम. आपली कुठं चालली आहे आता?
आपली चालली
आम्ही ना रेस लावतोय, रेस. रेस लावू द्या ना, चला ना. कोणत्या झाडाजवळ?
साईड बॅग तुझ्याकडे आहे ना? साईड बॅग
ए आमचा को ड्रायव्हर जरासं केडा आहे, त्याचं लक्षच नाही कुठे काय माहिती.
को ड्रायव्हर नाही, मी ड्रायव्हर आहे.
मी ड्रायव्हर आहे, तू को ड्रायव्हर आहे.
मग मी मारू नको पॅड.
चला
ए कोणत्या झाडाजवळ लवकर पण आम्हाला येऊ देणार पुढं.
ए चला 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 चला. ए आम्हाला ना त्या झाडाजवळ जायचंय. कोण फास्ट पोहोचता? चला. <laughs> चला ऋषी, आपण जिंकलं पाहिजे फास्ट. त्यांची पुढे आपल्यापेक्षा.
त्यांची ऑलरेडी पुढेच होती.
चल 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 चल.
मार थोड्या वेळ.
ऋषीला चाललं. ए आम्ही यांना डिशूम दिली, डिशूम. आम्ही आपले कुठे चालले? ऋषी आपली बोट कुठे चालली? तिकडे जायचंय. माय गं, मी थकले, मी थकले. बस.
ए अरे ते स्टेअरिंग वर स्टेअरिंग, अगं बावळा स्टेअरिंग.
आमचं आमचं ऋषी बघ. अरे कुठे चाललो?
ए बोट मध्ये पाणी येतं या
कुठून? माय व
मध्येच ना आमच्या बोट मधून पाणी येत होत, फाटले ते.
हो ना, बस आलं.
ए येडीने मी हाताने फिरवत होतो एवढ्या जोरात, सगळं करून दिला. आम्ही नाही हरलो, आमचा ड्रायव्हर येडा आहे.
आम्ही तिसरीकडे चाललो होतो. आता आम्ही ना फॉरेनर कडे चाललोय. हे बघा समोर फॉरेनर आहे. चला रे भाऊ, गोरे गोरे लाल लाल झाले ते.
किती गोरे ते
आता आपण उन्हाने काळे पडतो, ते उन्हाने लाल पडतात. आम्ही सर्व सोबत चाललेलो आहे, सर्वांच्या बोट एकदम सोबत आहे मस्तपैकी. धरून ठेवलेलं आम्ही एकमेकाच्या बोटला.
मस्त पैकी.
आम्ही चाललोय मस्त पैकी, आम्ही हँडल धरलोय मस्त पैकी वगैरे वगैरे मस्त पैकी.
अरे अटकव ना तिच्यात. ते बँड आहे ना आता तयार झालेले. स्पेलिंग चेक करून घे एकदा सगळे.
बरोबर आहे.
काय ना खूप घसा कोरडा पडलेला आहे म्हणून आम्ही मोसंबीचा ज्यूस पितोय.
मोसंबी ते ज्यूस बनवायचं मशीन बघ ना कसं आहे, त्यांनी अर्धे मोसंबी कट केलेलं आहे, वरतून ठेवताय आणि वरतून असं ते फिरवलं की प्रेस. आपल्याकडे वेगळं राहतं,
आपल्याकडे ते असं ठेवायचं आणि त्याला असं गोल गोल करावं लागतं.
आपल्या डोळ्यासमोर काढून देताय ना, एकदम नॅचरल टेस्ट आहे.
ऋषीचं तर काही पण राहतं, आता त्याला ते बंदुकीने ते फुगे फोडायचे.
निशाणा बघतोय ना ग,
हम्म मार. नाही फुटला ना?
मोय मोय एक तरी फोडायला पाच गोळ्या आहे ना, एक फोडतो.
मय मय फोड. वा फोडला.
फुटला. ते निशाण्याचं पहिले काढायला नव्हतं.
आता फोड. अले ले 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 ले.
एक फुटलं ना, एक फुटलं ना.
बर ठीक आहे. आता ते दोन ग्रीन आहे ना, त्याच्या साईडला तो ऑरेंज आहे, तो फोड.
ए असं नाही रे, मी जो दिसल तो फोडतोय, ज्याला निशाण लागेल तो.
<laughs> वा, पण जो सांगितला तो नाही फोडला.
हा तो ऑरेंज फोडायचा आहे का?
हा तो जो ग्रीन आहे ना त्याच्या साईडचा इकडचा येल्लो आणि ग्रीनच्या मधला हे बघ तो
हा येल्लो थांब ट्राय करतो.
फोड.
थांब, और एक बाकी ना.
अले ले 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 ले.
कुठं
एकच बाकी आता, नीट फोड.
कुठला?
फोडला.
अरे बघ मारले की नाही बरोबर, फोडला शेवटी तो ऑरेंज.
किती किती बसवले तू? तीन मारले, दोन असेच गेले ना पण.
पाच मध्ये पाच मध्ये तीन लागले. आता ऋत्विक पण करतोय. चल ना आपण अजून फिरून इकडनं.
चल. तर मला ना भेळ खायचं खूप जास्त मन होत होतं. ज्यूस तर पिला पण तरी पण आता मला भेळ खायची होती म्हणून आम्ही ना आता भेळ खायला थांबलेलो आहे. मस्त सर्व कांदा बिंदा टमाटर टाकून चना पापडीची भेळ खाणार आहे मी. मला चना पापडी भेळ खायची होती म्हणून मी आता चना पापडीची भेळ खाल्लेली आणि खूप दिवसांनंतर खाते मी. मला ही पापडी जी असते ना तिला आवडते. आता आम्ही आलेलो आहे पटवा हवेली बघायला. या साईडला आहे ना पटवा हवेली आणि इकडे ना गोल्डन गोल्डन कलरचे सर्व हवेली वगैरे ना, ते इतकं भारी वाटतं ना, असं मस्त ब्राईट ब्राईट वाटतं सर्व. तर या साईडला हवेली आणि हवेली खूप सुंदर आहे, पूर्ण एवढं सुंदर दिसतंय ना, एकदम मस्त. एवढं सुंदर वर्क केलेलं आहे ना, एकदम बारीक बारीक कोरीव काम वगैरे, खूप सुंदर असं डिझाईन बनवलेली आहे. ते जे वर्क आहे ना ते पूर्ण काचेचं वर्क आहे, इतकं सुंदर केलेलं आहे ना, एकदम असं ट्रेडिशनल सर्व डिझाईन केलेली आहे. आणि आपले मुद्रा होते ना, मीन्स ज्याच्याने व्यवहार व्हायचा रुपये वगैरे, तर तिथे या इथे ना त्यांची सर्व माहिती दिलेली आहे. तर सर्व पैसे जे होते ना पहिल्यापासून, जर आठाना त्याच्या पण पहिले जे पैसे होते ना ते सर्व इथे आहे.
मी ती पूर्ण हवेली बघितली आणि बापरे एवढं रॉयल आहे ना तिथं. म्हणजे ना चांदीचा सोफा, चांदीचा बेड, सर्व गोष्टी ना ज्या ज्या अशा आपण यूज करतो, सोफा, बेड, अजून भांडे वगैरे, जेवणाचं ताट वगैरे सर्व चांदीचं होतं, सर्व चांदीचं. इतकं रॉयल होतं ना, एकदम भारी. तर आता आम्ही ना भुतिया विलेजमध्ये आलेलो आहे. डेंजरस वाईब्स येत आहे ना, कोणीच नाही येतं म्हणून डेंजरस वाईब्स येत आहे.
कोणीच कसं नाही भूत आहे.
भूत आहे.
आणि आपण नाही का? आपण काय भूत आहे काय?
हा, मग तू तर आहेच. एकदम शांत विलेज आहे. आम्ही भुतिया विलेज मध्ये. ए नीट राहा रे पोरो, घाबरू बिबरू नका, नी घाबरू बिबरू नका
भूतिया विलेज मध्ये आणि नीटरा पोरा.
तो कुठे गेला? तो आमचा हिरो कुठे गेला?
म्हणते मी. एखादं भूत यायचं नाही तर.
वॉशरूमला गेला तिकडे.
ई वाव, इथे कबूतर बसलेले. ए नका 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 नका, बसू द्या बसू द्या बसू द्या. वाव किती छान आहे ना.
अरे त्या पडायचा ना खाली.
सगळे घाबरले, सगळे घाबरले. ऋषीला वरती झाडू फेकला, सगळे असे डेंजर घाबरले ना.
ते लय घाबरलं रे. तो माणूस पुढे घाबरला. मी नाही घाबरलो, लय घाबरलो, घाबरला बाबा, मी नाही घाबरलो.
बापरे भारी मजा आली, भारी.
हे मागलं बुट, मागलं बुट.
सगळ्यात जास्त ऍडव्हेंचर तर हे. आपल्याकडे कसं सॉफ्ट गवत असतं, इथलं गवत तर नुसतं टोचायलाच. आणि एकतर मी चप्पल घातलेली ना, त्याच्यामुळे नुसतं पायात काही ना काही घुसतंय. काहीच तर फायनली आता आमचं ना maggie बनवायचा मुहूर्त लागलेला आहे. तर जिथे आम्ही थांबलोय ना maggie बनवायसाठी, तिथून ना एक पॅलेस दिसतंय, म्हणजे ते हॉटेल.
सेम माझ्यासारखी बोलती, सेम सेम. मुहूर्त लागलाय आणि हे आणि ते.
मी किती घाबरले पागल.
जरा इप्पी प्लस maggie मिक्स करून बनवा.
मी ते पॅलेस दाखवते बघ ना, किती सुंदर दिसतंय, किती रॉयल दिसतंय ना.
चल चल इकडे.
It's not a palace.
Palace hotel, palace hotel type.
नाही, पॅलेस हॉटेल नाही, नाही पॅलेस हॉटेल टाईप पण नाही. It's a Vijaygarh resort.
हो म्हणजे तिच्यात राहू पण शकतो काय?
हो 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 राहू पण शकतो.
वाव किती भारी ना, एकदम रॉयल फिलिंग येईल तिच्यात राहायची. तर आता आपले अक्षय भाऊ चूल मांडतायत या ठिकाणी. तर मी या साईडला नाही पातीला वगैरे धुवून घेते, कारण की आमच्या गाडीत आहे ना ते पातीला अशा ठिकाणी ठेवलेलं होतं, सीटच्या खाली एका साईडला कोंबलेलं होतं ते.
पर तू मारतो का आग लागेल का?
ए परफ्यूम मार, परफ्यूम मार, आग लागती बरोबर. मार मार, इथं इथं मार. याच- याच्यावर लाव ना, मार ना.
आता आम्ही ना चूल पेटवतोय, आमची चूलच पेटत नाहीये. मी न्यूजपेपर त्यासाठी सांगितले होते रे तुम्हाला.
अरे दोन मिनिट थांब, लगेच पेटती.
तर आम्हाला आहे ना न्यूजपेपर किंवा कागद बिगद भेटला नाही ना, म्हणून आम्ही मास्क टाकलं तिच्यात.
पेटलं ते, हे पेटवायला पाहिजे, पेटलं ते.
तर आता फायनली आमची चूल पेटलेली आहे, पण ती जास्तच पेटली, एवढी पेटवायची गरज नव्हती सध्याला.
आणि फायनली आम्ही
तर ना आम्ही पातेल्यामध्ये maggie टाकलेली आहे.
तर अवघ्या थोड्याच वेळात आहे ना आपली maggie तयार होणार आहे. टेस्टी टेस्टी maggie, चुल्यावरची maggie, वाळवंटातली maggie, अयो अशा खुल्या आसमानामधली maggie.
अजून काही राहिलं का आसमानामधली?
हा, तर फायनली आता maggie तयार झालेली आहे. थोडस सूप पण ठेवलेलं आहे. सूप आहे ना असं प्यावं लागणार आहे बरं का, पण
शब्द आहे
मेरे को जाने दो रे भाई.
कसं?
म्हणजे असं
हा का, मला वाटलं डायरेक्ट तोंड त्याच्यात घालायचं.
चम्मच नाही कारण आपल्याकडे हातात घ्यायचं.
हा ना,
मैं किधर बैठू? मैं इधर बैठती.
<laughs> चम्मच नाही कारण की आपल्याकडे ते प्यायला.
मी इथं बसते.
कशी झाली रे खाऊन सांग ना.
ते खायलाच भेटलं.
खायलाच. तर maggie खाऊन झालेली आहे आणि आता आहे ना हे भांड घासायचं इतकं काळं झालेलं आहे ना, हात बघा माझा, कोणाला लावायचा का?
तूच लावून घे.
हॅपी होळी.
हॅपी होली.
तर यांनी मला सांगितले या राखेने ना लवकर निघालते पातेलं, म्हणून मी आता त्याच्यानेच घासते.
हा लवकर नाही गेलं ते.
गावरानच काय हो?
थांब थांब थांब, पाणी नको टाकू, मी पहिले ना सर्व असं काळं काळं काढून घेते.
ते काच बर का तिथं?
हा कुठे
काच आहे बरं का, काच आहे.
दीदी थोडंसं पाणी टाक.
हा
माझ्या रुमालावरती.
पाहिजे काळ तू लावायचं होतं.
हे काय हे काय ते बघ, ते त्याला तीन मोठं लावलं डायरेक्ट.
हे बघ धर.
तू पाय धरून नाही रडलं ना.
नको रे, नको रे, नको रे, नको रे.
यांचे काय भांडणं चालली काय माहिती. टाक बरं का थोडं पाणी टाक सगळं. पाणी देतो मी तुम्हाला अजून, टेन्शन नका घेऊ. धुवून काढ चांगलं, टाक पाणी टाक. मधून मधून पण एकदा धुवून घे ना.
हा ना, राख नाही उरली रे, तुम्ही हात धुतले तिच्यात लगेच.
हे काय इकडनं बघ किती स्वच्छ झालं.
तिकडं तिकडं आता
हा ना, मग राख घ्यायचं होतं ते.
थांब थांब, तू दगड बाजूला करायची.
थांबा तुम्हाला राख आणून देतो गरम गरम.
ए नको, हात हे करशील.
ए गरम.
हातात थोडी आणणार मी, काय लगी येडा दिसलो काय? भाऊ बाजूला
काय आणलं तुम्ही आता?
गरम गरम राख. थांबा रे,
थांब थांब थांब.
ऋषी हे काय असं नको ना, उगाच काळ नको
गरम गरम राख.
सरक.
करू ना त्याला.
हे बघ, हे बघ, ही काढली.
ते पण कडून
पळून गेले का?
गरम आहे तो.
तुमचे खूप भांडणं चालू आहे.
ते बघ ना कडून त्याला हे टिक्का लावायचं म्हणतोय तो.
भांडणं का बरं चालू आहे?
मी म्हणलं नाही लावत.
तो गेला पळून मग.
त्यांना जेवढं स्वच्छ नसेल तेवढं आता केलंय स्वच्छ.
तर फायनली आता ते भांड स्वच्छ झालेलं आहे. थोडी वाळू थोडी राख मिळून ते भांड स्वच्छ केलं.
नाही तर अक्षय होता आमच्याकडे.
अक्षय धुणार होता का?
अक्षय दोन अर्धा.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe.